माननीय भारत निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार तसेच माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार मतदान केंद्र सुशोभीकरण हा कार्यक्रम सुरू आहे. या अंतर्गत मतदार नोंदणी अधिकारी, सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी व सर्व पर्यवेक्षक यांच्यामार्फत मतदान केंद्राची 100% पाहणी करण्यात आलेली आहे. पाहणी केलेल्या मतदान केंद्रावरती मूलभूत सुविधा पुरवण्यात येणार असून त्यामध्ये कुठे कमतरता असेल त्याप्रमाणे संबंधित व्यवस्थापनाने दुरुस्ती करून घ्यावीत किंवा त्याप्रमाणे त्यांना सुविधा पुरवाव्यात किंवा स्थानिक पातळीवर उपलब्ध करून द्याव्यात असे निर्णय देण्यात आलेले आहेत. पुढच्या टप्प्यामध्ये मतदार यादीचे देखील आपण शुद्धीकरण करत आहोत. यामध्ये मोठ्या प्रमाणात नव्याने मतदार नोंदणी आणि त्यासोबतच जे काही मयत, दुबार, स्थलांतरित मतदार आहेत त्यांची आपण वगळणी करत आहोत. असेच 80 वर्ष त्यावरील मतदारांची देखील आपण नव्याने पडताळणी करत आहोत, ज्या ठिकाणी त्यांच्या वयाबाबत आपण खातरजमा देखील करत आहोत. हे झालं मतदान केंद्र आणि मतदार संदर्भात. त्यानंतर आपल्याकडे लोकसभेच्या पूर्वी 90 दिवसामध्ये बऱ्याच ॲक्टिव्हिटीज पूर्ण कराव्या लागतात. त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे सेक्टर्स तयार करणे, सेक्टर ऑफिसर्स किंवा क्षेत्रीय अधिकारी यांच्या नेमणुका करणे, विविध पथकं जसे static surveillance team, video surveillance team, video vigilance team अशी पथकं तयार करणे, त्याकामी दंडाधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्त्या करणे, संपर्क आराखडा अर्थात कम्युनिकेशन प्लॅन, ट्रान्सपोर्ट प्लॅन, दळणवळण आराखडा अशा नेमणुका करणे आणि महत्त्वाचं म्हणजे कार्यालयीन कामकाज ज्या ठिकाणून चालणार आहे त्या ठिकाणी निवडणूक अधिकारी कुठे बसणार आहात, त्याचं दालन, तसेच त्याचे ते स्ट्रॉंग रूम आणि मतदान अधिकारी ज्या ठिकाणाहून मतदानासाठी रवाना होणार आहेत असं डिस्पॅच सेंटर आणि रिसिव्हिंग सेंटर अर्थात रवाना करायची जागा आणि साहित्य स्वीकृत जागा या देखील आपण लवकरच अंतिम करत आहोत. सद्यस्थितीमध्ये शासनाकडून ज्या काही सूचना आपल्याला वेळोवेळी विशेषार्थ प्राप्त होतात त्या अनुषंगाने तातडीची कारवाई प्रसंगी अगदी सार्वजनिक सुट्टी दिवशी देखील पूर्ण करत आहोत. ह्या आठवड्यामध्ये आपल्या जनतेला माध्यमातून असं आवाहन करतो की ज्या ठिकाणी आपले नावं दोन वेळा असतील, म्हणजे अर्थात ज्याला आम्ही DSC म्हणतो की नाव सारखे पण दोन ठिकाणी दोन यादी भागात किंवा दोन मतदारसंघात नाव आहेत अशी नावं, किंवा आम्ही ज्याला म्हणतो PSC photo similar entry, ज्यांची फोटो सारखीच आहे म्हणजे अर्थात एकाच यादी भागात दोनदा नाव आले अशा मतदारांनी आपल्या BLOशी संपर्क साधून आपापली नावं कमी करून घ्यावीत. एकाच मतदाराचं दोन ठिकाणी नाव असणं, चुकून असणे किंवा जाणीवपूर्वक असणे हे देखील कायदेशीर गुन्हा आहे. याबाबत आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण अशा चुका या माध्यमातून दुरुस्त करून घ्याव्या.